आज आपल्याला मस्तपैकी खमंग अशी अंड्याची भजी करायची आहे. तर पाहू शकता मस्तपैकी आपली खमंग अशी भजी झालेली आहे. तर त्यासाठी आपण इथे चार अंडी घेतलेली आहे. आता ती अंडी आपल्याला छानपैकी उकडून घ्यायची आहे. तर गॅसवरती पाणी मी उकळत ठेवलं होतं. तर पाहू शकता मस्तपैकी पाणी उकळलं आहे. तर त्यामध्ये आपण तीन अंडी टाकून घेतलेली आहे आणि वरून मीठ टाकून छानपैकी अंडी ही उकडून घेतली आहेत. पाहू शकता मीठ टाकलं की अंडी ही छान उकडली जातात. तर आता ही अंडी आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून ही अंडी थंड होऊन देणार आहोत.
अंडी छान उकडली गेली की टरफलं लगेच निघली जातात. तर पाहू शकता अंडी आपली चांगली उकडली आहेत, त्याच्यामुळे टरफलंही लगेच निघत आहेत. अंडी जर चांगली उकडली नाही तर टरफलंही अशी लगेच निघत नाहीत. पाहू शकता मस्तपैकी वरचं कवच लगेच निघलं जातं. तर पाहू शकता लगेच हे कवच निघलं जातं. पाहू शकता अंडी पूर्णपणे चांगली उकडून द्यायची आणि मीठ टाकलं की अंडी छानपैकी उकडली जातात.
आता ही अंडी आपल्याला कापून घ्यायची आहे. मधोमध आपण सुरीच्या साहाय्याने छानपैकी कट करून घेणार आहोत. पाहू शकता तर सर्व अंडी आपण अशीच कट करून घेणार आहोत. तर मस्तपैकी अंडी अशी कट करून घेतली की भजी देखील छान होते. निराळ्या पद्धतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीमध्ये अंड्याची भजी ही केली जाते. तर आपण ही खूप साध्या पद्धतीमध्ये आणि टेस्टी भजी करणार आहोत.
आता ही जी अंडी आहेत त्याच्यावरती आपण थोडीशी मिरीपूड टाकणार आहोत. थोडी थोडी टाकायची आहे. आणि थोडंसं मीठ. तर या अंड्यांवरती आपण थोडासा चाट मसाला देखील टाकणार आहोत. तर अंड्यावरती आपण मिरीपूड, मीठ आणि चाट मसाला भरभरून घेतलेला आहे. तर आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि या बेसन पिठामध्ये आपण थोडासा लसूण घेतलेला आहे, तो टाकूया. हळद जास्त नाही घालायची, अगदी थोडी चिमूटभर घालायची आहे. यानंतर लाल तिखट आवडीनुसार, चवीनुसार मीठ, थोडीशी मिरीपूड. यामध्ये पाणी टाकायचं आहे, पाणी जास्त टाकायचं नाही आहे. मिक्स करून घेऊया.
जास्त पातळसर पण नाही करायचं. तर अशाच पद्धतीमध्ये छानपैकी आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता एक पाच मिनटं आपण हे पीठ असंच ठेवणार आहोत. तर कढईमध्ये आपण छानपैकी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मस्तपैकी तेल गरम झालं आहे. तर ही जी अंडी आहेत ती आपण यामध्ये टाकायची आहेत. आणि थोडंसं बेसनाचं कोटिंग वरून टाकायचं आहे. तर पाहू शकता अशाच प्रकारे आपण काढून घेणार आहोत.
तर मस्तपैकी आपण अंडी ही सोडून घेतलेली आहेत. तर छानपैकी अलटीपलटी करून आपण ही तळून घ्यायची आहेत. आणि अंडी तळते वेळेस खूप सावधगिरीने तळायची आहेत, कारण काय अंगावरती तेल उडू शकतं, त्याच्यामुळे खूप सावधगिरी बाळगायची आहे.
तर मस्तपैकी खरपूस रंग येईपर्यंत आपण छानपैकी ही अंडी तळून घेणार आहोत. म्हणजे वरचं जे कवर आहे ते छान क्रिस्पी कुरकुरीत असं होईल आणि आतून मस्तपैकी एक फ्लेवर येईल. आपण जे मिरी टाकली आहे त्याचा फ्लेवर खूप छान येतो.
आता इथे आपण चार पाच मिरच्या घेतल्या आहेत, त्या देखील छानपैकी खरपूस रंग येईपर्यंत तळून घेऊया.
तर हिरवी मिरची छानपैकी तळली गेली की ती चवीला देखील छान लागते. कच्च्यासर मिरच्या काढायच्या नाही, छानपैकी अशा कुरकुरीत झाल्या पाहिजेत मिरच्या. आणि मग वरून थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे त्या मीठ मीठ छानपैकी मिरच्यांमध्ये मुरलं जातं आणि चवीला देखील खूप छान लागतं. तर पाहू शकता मस्तपैकी आपली अंड्याची भजी येथे तयार आहे. आणि तुम्ही नक्कीच अशा प्रकारे अंड्याची भजी करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मस्तपैकी खमंग अशी अंड्याची भजी तुम्ही नक्कीच करून पहा. वेगवेगळ्या पद्धतीने अंड्याची भजी ही केली जाते, परंतु अशा साध्या पद्धतीमध्ये अंड्याची भजी खूपच छान होते.